Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी.
परंडा तालुक्यातील कालबाह्य झालेल्या धोकादायक शाळा इमारती तातडीने पाडण्याचा निर्णय झाला, पण लोकप्रतिनिधींसह प्रशासनाने केलेल्या दुर्लक्षामुळे त्या वर्गखोल्या पाडण्याची प्रक्रिया रखडली आहे. तालुक्यातील ब्रह्मगाव, पिंपळवाडी, कांदलगाव, खानापूर, जामगाव, भांडेगाव, देऊळगाव, डोंजा, घारगाव, नालगाव आणि सावदरवाडी येथील शाळा खोल्या धोकादायक आहेत. गेल्या अनेक वर्षांपासून त्याबाबत नुसतीच चर्चा होत आहे. धोकादायक त्या इमारती पाडण्याचा निर्णय झाला. त्याबाबतचे पत्र परंडा गट विकास अधिकारी यांनी 15 जुलै 2025 रोजी संबंधित सरपंच आणि ग्रामसेवक यांना दिले, पण अद्याप एकाही ग्रामपंचायतकडून धोकादायक शाळा खोल्या पाडण्याचा प्रस्ताव पंचायत समितीकडे सादर झाला नाही. गावगावच्या शाळा व्यवस्थापन समित्यांनी धोकादायक वर्ग, शाळा खोल्या पाडण्याबाबत सतर्कता दाखवण्याची गरज आहे. समिती कागदोपत्री असण्याऐवजी शाळा आणि विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेसाठी पुढाकार घेण्याची गरज आहे. धोकादायक शाळा इमारत प्रश्नांपेक्षा काही शिक्षक नसल्याच्या कारणास्तव शाळेला कुलूप लावण्यासाठी समिती आणि गावकरी फारच सक्रिय असल्याचं चित्र आहे. वर्गखोल्यांच्या इमारती छतांना गेलेले तडे, वारा आणि पावसामुळे छताचे तुकडे वर्गांमध्ये पडणे, पावसाळ्यात वर्गखोल्या गळणे असे प्रकार काही वर्गखोल्यांमध्ये सर्रास घडतात. त्या वर्गावर शिकवणाऱ्या शिक्षकांचाही जीव त्यामुळे टांगणीला लागलाय. काही दुर्घटना घडल्यास शिक्षकांना जबाबदार धरण्यात येते. यामुळे शिक्षकांमध्ये भीतीचे वातावरण आहे. बीडीओ यांनी एका महिन्यापूर्वी दिलेल्या पत्रात म्हटले होते, जिल्हा परिषद शाळेच्या निर्लेखन मंजूर झालेल्या धोकादायक वर्गखोल्या इमारती पाडण्याबाबत त्वरित कार्यवाही करण्यात यावी. या कामी दिरंगाई, टाळाटाळ केल्यास संबंधित ग्रामपंचायत अधिकारी आणि सरपंच यांना जबाबदार धरून करण्यात येणार आहे. मात्र एक महिना उलटून देखील कारवाई करण्यात आली नाही. संपादक आशुतोष बनसोडे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.